कुंडलिनी शक्ती जागृती व आत्मसाक्षात्कार सोहळा. कुंडलिनी शक्ती जागृती व आत्मसाक्षात्कार सोहळा. सहजयोग सहजयोग आज का महायोग.
घोषणा द्या ना, घोषणा.
सहजयोग आजचा महायोग, सहजयोग आजचा महायोग. या कार्यक्रमाचे आयोजन जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बी एस एन टावरच्या बाजूला तीन ते साडेसहा वाजता होणार आहे. तरी सर्व नागरिकांनी या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्या. हा कार्यक्रम पाहण्याचा नसून.
सर्वांनी कृपा करून श्रीमातेच्या स्वागतासाठी उभं राहायचं आहे. श्रीमातेचं आगमन या ठिकाणी झालं आहे.
आणि आत्म्याचा प्रकाश आपल्याला यामधून मिळावा म्हणून आपण दीपप्रज्वलनाने या कार्यक्रमाची सुरुवात करत आहोत. खरंच आपण सन्माननीय अतिथी सर्वजण भाग्यवान आहात. त्याचबरोबर उपस्थित असलेले या ठिकाणी सर्व ग्रामस्थ आपण भाग्यवान आहात की या कार्यक्रमाचा आपल्याला लाभ होतोय. हा संपूर्ण कार्यक्रम जो आहे तो संपूर्ण कार्यक्रम विश्वातील एकशे ऐंशी देशांमध्ये विनामूल्य घेतला जातो. याचे कोणतेही पैसे साधकांकडून घेतले जात नाही. याचं एक महत्व आहे. कार्यक्रम हा नुसता ऐकण्यापुरता नाही, तर हा अनुभूतीचा कार्यक्रम आहे. बसतानाच थोडंसं अंतर ठेवून आपण बसूया. एक वेगळा संदेश, वेगळी अनुभूती आम्ही या ठिकाणाहून तुम्हाला जाताना देऊन जाणार आहोत. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून आलेले जे साधक आहेत ते गेले तीन दिवस तुमच्या प्रत्येकाच्या घरी येतात. तुम्हाला.
हे युद्ध चालू आहे, त्यामुळं हजारो शेकडो लोक मरतायत. हे सगळं समाजातलं जे चित्र आहे हे सगळं नकारात्मक आहे.
हे झाले समाजाचे. गल्ली गल्लीत काय आपल्या आसपास बघा, प्रत्येक घरामध्ये प्रश्न आहे. प्रत्येक तुम्ही बसलेले आहात ना, प्रत्येकाला काहीतरी टेन्शन आहे, काहीतरी विचार आहे, काहीतरी प्रॉब्लेम आहे. प्रॉब्लेम, टेन्शन, विचार वेगळा असेल, प्रत्येकाचे प्रश्न वेगळे असतील. कुणाच्या मुलीचं लग्न जमत नसेल, कुणाचा मुलगा व्यवस्थित अभ्यास करत नसेल, एखादा मुलगा खूप शिकला, सगळं झालंय, नोकरी मिळत नसेल, बरोबर, घरात छोटी मुलं आहेत, व्यवस्थित अभ्यास करत नसेल, टी व्ही बघतात वगैरे प्रॉब्लेम चालू असतात, आई वडील आहे घरातले, आजारपण चालू आहे. अहो काही घरात अशी परिस्थिती आहे की ते आजारपणाला दवाखान्यात जायला पैसे नसतात, काहीतरी गहाण ठेवावं लागतं, कोणाकडे थोडी उसने घ्यावं लागतात आणि त्या हॉस्पिटलचं बिल भरावं लागतं. ही आपली परिस्थिती आहे. परिस्थिती सगळीकडे आहे. मग हे जर आपलं जी भक्ती आहे, हे सगळं आपण करतो वर्षानुवर्षे, पिढ्यानपिढ्या, मग तो जो कोणी परमेश्वर आहे त्या परमेश्वराचा आशीर्वाद मिळायला पाहिजे की नाही मिळायला पाहिजे? आपण सुखी समाधान व्हायला पाहिजे का नाही व्हायला पाहिजे? व्हायला पाहिजे ना. मग तसं होत नाही. मग दोन गोष्टी संभवतात. एक तर तो जो कोणी परमेश्वर आहे तो परमेश्वर खोटा आहे, परमेश्वर वगैरे काही नाही. आणि आहे जगात असे लोक, परमेश्वर वगैरे मी काय मानत नाही, माझं सगळं काही व्यवस्थित चालेल, अशी लोक आहेत ना जगामध्ये, आहेत आपल्या आसपास भरपूर लोक बघतो आपण, मी काय मानत नाही पण माझं सगळं व्यवस्थित आहे. मग परमेश्वर खोटा आहे असे म्हणणारे लोक आहेत. दुसरी, आपली भक्ती, आपली श्रद्धा, आपली पूजा, आपलं कीर्तन, आपले उपवास सगळं खोटं आहे. पहिला जो आहे की परमेश्वर नाही असं आहे का, परमेश्वर आहे सत्य आहे, त्याच्यामध्ये दुमत नाही, सगळ्या साधू संतांनी सांगितलेलं आहे ना परमेश्वर आहे, ओके. म्हणजे परमेश्वर
आपण जेव्हा जन्म घेतो तेव्हा आपल्या शरीरामध्ये एक शक्ती जन्म घेते. सहजचा दुसरा अर्थ आहे विना कष्ट विना परिश्रम. योग, युज धातूपासून योग शब्द तयार झाला आहे. योग म्हणजे काय? त्याचा अर्थ आहे एकत्र येणे. आपण म्हणतो आज फार चांगला योग आला आहे, म्हणजे काय? एकत्र आलो आपण, हा त्याचा अर्थ. पण खरा अर्थ काय? एकत्र येणे म्हणजे काय? आत्मा आणि परमात्मा, जीव आणि शिव एकत्र येण्याच्या प्रक्रियेला योग असं म्हणतात. म्हणून भगवान श्रीकृष्ण म्हणतात की तुम्ही एकरूप व्हा, एकत्र व्हा. त्यासाठी हा योग श्री मातांनी जो निर्माण केला आहे तो अगदी साधा सरळ आहे, सोपा आहे, विनाकष्ट आहे. तो आपल्याला काय देतो, आपल्यामध्ये काय परिवर्तन घडतं, काय बदल घडतो, हे सगळं आपल्याला आज कळणार आहे, त्याचा अनुभव आपल्याला मिळणार आहे. म्हणून आपण सगळ्यांनी हे लक्षात घ्या. सगळ्या साधू संतांनी सुद्धा याचं सगळं वर्णन केलेलं आहे, हा सहजयोग. आणि त्यासाठी आपण यांनी मगाशी सांगितल्याप्रमाणे कित्येक पूजा अर्चा करून जो परमेश्वर प्राप्तीसाठी प्रयत्न करतो, जे साधू संतांनी सुद्धा हे सांगितलेलं आहे. एवढं नव्हे, चौदा हजार वर्षापूर्वी मार्कंडेय ऋषींनी, भृगु ऋषींनी, मार्कंडेय ऋषींनी जे वर्णन केले, अनेक योग <clears throat> योगाचं सगळे निर्माण केलेले आहे. त्याच्यामध्ये त्याचे असंख्य, ज्याला म्हणू आपण ज्ञानयोग आहे, राजयोग आहे, भक्तियोग आहे, सगळे योग आहे. एकेका योगाचा अभ्यास करायला घेतला आयुष्य निघून जाईल, योग करण्याचा योग येणार नाही. पण योग करणं याचा अर्थ काय होता पूर्वी? योग करणं म्हणजे पूर्णपणे आपल्या संसाराचा त्याग करून रानावनात जाऊन बसणं म्हणजे योग करणं, असा त्याचा अर्थ होता. पहा, परंतु हे जरा अवघड आणि अतिशय कष्टाचं काम होतं. परंतु श्री मातांनी सगळ्या सोपं करून दिलं की हा सहजयोग सगळ्या योगांचा अर्क आणि सार याच्यामध्ये आहे. तुम्ही फक्त दिवसाकाठी पंधरा ते वीस मिनिटं द्यायची. तुम्ही प्रपंच करा, नोकरी करा, व्यवसाय करा, परंतु तेवढा वेळ द्या आणि हा योग करा. हा योगाचा साधा सरळ अर्थ आहे. आणि हे सगळं आपल्याला जे प्राप्त होणार आहे हे सुद्धा सगळं साधू संतांनी यापूर्वी सांगितलेलं आहे. संत ज्ञानेश्वर, एकनाथ, नामदेव, तुकाराम, रामदास, दासगणू, शिर्डीचे संत साईनाथ, सगळ्यांनी टाहो फोडून सांगितलं होतं की हे काय, हे आत्मतत्व काय, आत्मसाक्षात्कार काय, तो आपण कधी ऐकलाच नाही, आपल्या पूर्वजांनाही ते कधी कळलंच नाही. आणि म्हणून कदाचित त्या काळी त्यांची बुद्धी एवढी प्रगल्भ नसेलही, पण आज निश्चित आहे ते आज आपण स्वीकारू शकता, जाणू शकता, अनुभवू शकता. ते लक्षात घ्या. संत ज्ञानेश्वरांचं उदाहरण द्यायचं म्हटलं तर पहा, साडेसातशे वर्षापूर्वी लिहिलेली ज्ञानेश्वरी आजही ताजी टवटवीत आणि प्रसन्न आहे. अजूनही ती हजारो वर्ष ताजी टवटवीत प्रसन्न राहील. माझ्यासारख्या प्राध्यापकाने एखादं पुस्तक आणि ग्रंथ लिहिला तो पुढच्या महिन्यात हमखास रद्दीच्या दुकानात सापडेल, परंतु ज्ञानेश्वरी सापडायची नाही. याचं कारण काय? ती लिहिली कोणी? परतत्वाचा स्पर्श झालेला एका योग्याने ती लिहिली, आत्मसाक्षात्कारी जीवाने ती लिहिली. म्हणून साधू संत जे होते त्यांनी निर्माण केलेलं जे आहे ते अभंग, त्यांचं काव्य हे अभंग राहिलं, चिरंतन राहिलं, कारण ते आत्मसाक्षात्कारी होते. आणि आत्मसाक्षात्कारी जीवाने निर्माण केलेलं हे चिरंतन तंत्र असतं, हे लक्षात घ्या. आणि म्हणूनच आपण पाहतो या संपूर्ण आपल्या भूमीमध्ये तर असे संत होऊन गेले की त्यांनी सगळ्यांना हे सांगण्यासाठी प्रचंड प्रयत्न केले. आणि त्यानंतर श्री माताजींनी आपल्याला अतिशय आणखी सुलभ करून दिलं की जे तुम्हाला हे हवं आहे, पण हे कशासाठी हवं आहे, तर मोठी गोष्ट म्हणजे याच्यामध्ये परमेश्वर प्राप्त होतो. परमेश्वर म्हणजे काय हो? परमेश्वराच्या व्याख्याही केल्या गेल्या आहेत. जळी स्थळी काष्टी पाषाणी सर्वत्र व्यापलेला भरून उरलेला वगैरे म्हणजे काय? काय आपल्या डोळ्यासमोर काही येतं का? परमेश्वर म्हणजे काय पाच सात फूट उंचीची व्यक्ती नव्हे. परमेश्वर म्हणजे काय? परमात्मा म्हणजे काय? त्याची व्याख्या काय? वाचनाने कळणार आहे का? त्याला अनुभवलं पाहिजे. अनुभवण्यासाठी काय करावं लागेल? मग त्याचं वर्णन केलंय, अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाशक्ती म्हणजे परमात्मा. अनंत कोटी म्हणजे ज्या पृथ्वीवरती आपण राहतो अशा असंख्य पृथ्व्या, ग्रह, तारे यांच्यावरती ज्याची महासत्ता आहे असा परमात्मा. केवढं विराट स्वरूप त्याचं. आणि त्याला तुम्ही पाहणार कसं, अनुभवणार कसं? मानवाचं डोकं एवढं, डोक्यामध्ये बुद्धी एवढी, बुद्धीने तो परमात्मा जाणता येणार आहे का?
विचाराने त्याचं आकलन होईल का? मनाने तो समजेल का? अहंकाराने तर मुळीच नाही. त्याला जाणता येतं फक्त आत्म्याने. आत्म्याने परमात्मा जाणता येतो, अन्यथा नाही. मग त्यासाठी काय करावं लागेल? बा आपला अहो एवढा अनंत कोटी ब्रह्मांड आहे, एवढा तो आहे, त्याला मी कसं जाणणार? आपलं अस्तित्व केवढं आहे? आपलं अस्तित्व एवढं. आपण एका पृथ्वीवरील, एका देशामधील, एका राज्यामधील, एका जिल्ह्यामधील, एका तालुक्यामधील, एका गावामधील, एका गल्लीमधील, एका घरामधील आपलं अस्तित्व केवढं आणि तो अनंत कोटी ब्रह्मांड नायक. पहा, एवढं नव्हे त्याला तुम्ही जाणणार कसं? आपलं अस्तित्व पावसाच्या थेंबासारखं आहे. पावसाचा थेंब वाळवंटात पडला, बघता बघता नाहीसा होतो, पण तोच थेंब जर समुद्रात पडला तो महासागर होतो. चैतन्य शक्ती आहे, ती चैतन्य शक्ती आहे आणि ती बरोबर त्यांना मिळते, आणते. आता पहा की एखादं रोपटं बघितलं तुम्ही, त्या रोपट्याचे पहा मुळं पहा अतिशय लुसलुशीत कोवळी असतात, पण त्यांच्यामध्ये अभेद्य खडक फोडून टाकण्याची शक्ती येते. ही त्या मुळांमध्ये कशी येते? ती कोणती? तिचं नाव आहे चैतन्य शक्ती. जोपर्यंत चैतन्य शक्ती आहे तोपर्यंत अस्तित्व असतं, त्याच्यानंतर अस्तित्व संपतं. मग ती चैतन्य शक्ती सर्व व्यापी आहे आणि म्हणून या सर्व व्यापी शक्तीशी एकरूप होण्याची प्रक्रिया जी आहे त्याला भगवान श्रीकृष्ण म्हणतात योगक्षेम वहाम्यम. आत्मा आणि परमात्मा, जीव आणि शिव एकरूप होण्याची ही प्रक्रिया आहे आणि ती आपण आता अनुभवणार आहात. महत्वाची गोष्ट ही कशासाठी पाहिजे, आम्हाला काय करायचंय, कशासाठी? अहो महत्वाची गोष्ट अशी की आपल्याला परमेश्वर प्राप्ती, परमेश्वर आपल्याला मिळतो, एवढी मोठी गोष्ट आहे. परमेश्वराची अनुभूती आपल्याला प्राप्त होते, यासारखं दुसरं मोठं काय? आणखी महत्वाचा फायदा काय, याच्यामध्ये पूर्णपणे आपल्याला संतुलन प्राप्त होतं. संतुलन म्हणजे बॅलन्स. मनुष्य असंतुलित झाला की तो रोगाला बळी पडतो आणि अल्पायुषी ठरतो. पहा, आणि मनुष्य संतुलनात असला की तो दीर्घायुष्य होतो, निरोगी होतो. पहा, म्हणून संतुलन कोणत्याही योगामध्ये सांगितलेलं नाही. इथं संतुलन म्हणजे बॅलन्स आपल्याला मिळतो. महत्वाची गोष्ट, आपल्यामध्ये निर्णय शक्ती, आपल्यामध्ये आत्मविश्वास निर्माण होतो. आत्मविश्वास, कॉन्फिडन्स. आणि पहा, निर्णय शक्ती, आपला निर्णय घेताच येत नाही. काही करायचं असलं तर चार लोकांना विचारणार. महिला भगिनींचं उदाहरण आम्ही नेहमी देतो की आता एखाद्या दुकानात जर गेले साडी घ्यायला तरी बरोबर कोणाला तरी घेऊन जाणार आणि साडी निवडणार. मग ती बरोबर गेलेली बाई म्हणते ही चांगली, ही शोभते. स्वतःचा निर्णय नाहीच घ्या. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य निर्णय घेता येत नाही. तर याच्यामध्ये निर्णय शक्ती आपली पक्की होते, आत्मविश्वास वाढतो आणि मनुष्य पूर्ण निर्व्यसनी होतो. पहा, बिडी, काडी, तंबाखू काय असेल, झटका फाटका, हे दारू काय असेल, हे आम्ही कधी सांगत नाही, हे सोडा, हे करू नका, सांगण्याची गरज नाही. तुमच्याकडे एकदा प्रकाश आला की तुमची इच्छाच होणार नाही. म्हणून पहा, पूर्णपणे निर्व्यसनी, हजारो लोकांनी, लाखो लोकांनी दारू निर्व्यसनी, सगळे निर्व्यसनी झाले. हे तुमच्यापर्यंत आलेले जे लोक होते पहा, हे लोक कोण आहेत हो? हे ऑफिसर आहेत, अधिकारी आहेत, बँकेचे अधिकारी आहेत, काही व्यावसायिक लोक आहेत, काही असं आय टीचे लोक आहेत. हे सगळे लोक नोकरी करणारे लोक आहेत. शनिवार रविवार सुट्टीचा दिवस म्हणून हे तुमच्यापर्यंत आले आणि हे देण्यासाठी फ्री ऑफ चार्ज ते वेळ देता, स्वतःचा पैसा खर्च करून आले. आज फुकट काय मिळतं? कुठेही काही फुकट मिळत नाही. मग हे येतात याचं कारण काय? त्या माऊलीची इच्छा आहे, त्या आईची इच्छा आहे, माझ्या या लेकरांना पण मिळायला पाहिजे. हा तो परमेश्वराचा प्रसाद आहे, याचं मूल्य काय हे लक्षात ठेवा. आणि म्हणून आज तुम्हाला हे प्राप्त करण्यासाठी, देण्यासाठी आता हे लोक जे पूर्ण निर्व्यसन, एवढंच नव्हे, आम्ही आता पाहतो अगदी शाळा कॉलेजेसमध्ये सुद्धा कार्यक्रम घेतले की त्या ठिकाणी त्याच्या प्रिन्सिपल हेडमास्टरला आम्ही सांगितलं की अभ्यासाला सुरुवात करण्यापूर्वी मुलांना फक्त पाच मिनिटाचं घ्या. ज्या शाळेचा निकाल पन्नास साठ सत्तर टक्के असायचा, नंतर वर्षाखेर पहा शंभर टक्के निकाल. वहाम्यम. आत्मा आणि परमात्मा, जीव आणि शिव एकरूप होण्याची प्रक्रिया झाल्याशिवाय परमेश्वराचं अस्तित्व आणि आशीर्वाद आपल्याला मिळणार नाही. ते आज आपण प्राप्त करणार आहोत. आणि मोठी घटना आपल्या आयुष्यामध्ये घडली, लक्षात ठेवा. आणि हे प्राप्त करायचं आहे आपल्याला, हे लक्षात घ्या. आणि एवढंच नव्हे, आपण पाहतो की आपल्या जीवनामध्ये जे खरं बदल आणि परिवर्तन घडतं की आपल्या आतमध्ये काय आहे काय नाही काही माहिती नाही. अहो, मेडिकल सायन्स कितीही पुढे गेलं असेल तरी ते अर्धवट आणि अपूर्ण आहे. परंतु संपूर्ण शरीराचं ज्ञान कोणाला आहे? ते फक्त योगशास्त्राला आहे. ते नेमकं काय आहे ते पहा. या ठिकाणी आपल्या शरीराची रचना जी आहे ती आपल्या शरीरामध्ये सगळ्या देवदेवता आहेत आणि सगळी चक्र आहेत, नाड्या आहेत आणि त्यांच्यावरती देवदेवतांचा आशीर्वाद आपल्याला कसा मिळतो ते लक्षात घ्या. या ठिकाणी जे काही आपला नकाशा दाखवतो शरीराचा, सगळ्यांना दिसतो का? तिकडे दिसत नसेल. एकरूप होते आणि एकरूप झाल्यावरती काय होतं? आत्मा आणि परमात्मा, जीव आणि शिव एकरूप झाला, योगक्षेम वहाम्यम. योग घटित झाला त्या क्षणी काय घडतं? पूर्णपणे तुमच्या या टाळूमधून थंडगार अशा प्रकारच्या चैतन्य लहरी निर्माण होतात. आपल्या दोन्ही हातांच्या बोटांमधून व्हायब्रेशन, एक प्रकारे मुंग्या आल्यासारखी जाणीव, चैतन्य लहरी सुरू होतात. आणखी काय घडतं? पूर्णपणे तुम्हाला निर्विचारता येते, आतमध्ये शांतता प्रस्थापित होते आणि शांततेमध्ये आनंद मिळतो. हा कोणता आनंद आहे? हा आत्मानंद आहे, ब्रह्मानंद आहे, निरानंद आहे, परमानंद आहे, सच्चिदानंद आहे. आणि तो आपल्याला आता घ्यायचा आहे. राहिले शेवटचे फक्त आता तीन मिनिट, आणि त्यासाठी आपण फक्त आपलं चित्त, आपलं मन फक्त आपल्याकडेच ठेवा. आता जे काही करायचं आहे त्या ठिकाणी कृपा करून आमच्यातील श्री कुंडलिनी शक्ती जागृत करावी. हात फिरवत राहायचा, प्रार्थना म्हणत राहायची, डोळे बंद.
श्री माताजी कृपा करून आम्हाला आत्मबोध द्यावा. श्री माताजी कृपा करून आम्हाला अनुभूती द्यावी, परमचैतन्याची अनुभूती द्यावी, प्रचिती द्यावी. श्री माताजी सगळ्यांनी जाहीरपणे विचारायचं आहे, सगळ्यांनी म्हणायचं आहे, श्री माताजी ही परमेश्वराची प्रेम शक्ती आहे काय? श्री माताजी आम्हाला होणारी जाणीव ही चैतन्याची जाणीव आहे काय? आत्मसाक्षात्कार मिळाल्याची ही खूण आहे काय? श्री माताजी आम्ही सहजयोगी झाल्याची ही खूण आहे काय? श्री माताजी आमच्यातील श्री कुंडलिनी शक्ती जागृत झाल्याची ही खूण आहे काय?